गडचिरोली जिल्ह्यातील मरपल्ली पोलीस मदत केंद्र अंतर्गत येणाऱ्या करंजा गावच्या जंगल परिसरात नक्षल्यांनी स्फोटकांचा साठा लपवून ठेवला असल्याची माहिती मिळताच गडचिरोली पोलिसांनी नक्षलविरोधी शोध मोहीम राबवून हा साठा नष्ट केला व नक्षल्यांचा घातपाताचा डाव उधळून लावल्याची कारवाई दिनांक पंधरा डिसेंबर रोजी करण्यात आली. जिमलगट्टाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शशिकांत दसुरकर यांच्या नेतृत्वात P M K Marpalli police party व एस आर पी एफच्या एकत्रित पथकाने सदर जंगल परिसरात शोध अभियान सुरू केले. अभियानादरम्यान पथकांना करंजा गावच्या जंगल परिसरात स्फोटक साहित्याचा साठा आढळून आला. त्यामध्ये एक प्लास्टिक ड्रममध्ये अंदाजे एक ते दोन किलो स्फोटकांनी भरलेली किटलीतील I D, तीन वायर बंडल, एक बॅटरी, एक डेटोनेटर आदी स्फोटक साहित्य होते. सदर साठा संशयास्पद वाटल्याने साठा जप्त करण्यासाठी तात्काळ प्राणहिताहून एक बी डी डी एस पथक घटनास्थळी पाठविण्यात आले. स्फोटक साहित्यांनी भरलेली किटली त्याच स्थितीत घटनास्थळी नियंत्रित स्फोटकाद्वारे नष्ट केली व तीन वायर बंडल, एक बॅटरी, एक डेटोनेटर इत्यादी साहित्य घटनास्थळावरून जप्त करण्यात आले. गडचिरोली पोलिसांच्या सतर्कतेमुळे माओवाद्यांचा मोठा घातपात घडवून आणण्याचा व सुरक्षा दलास नुकसान पोहोचविण्याचा डाव हाणून पाडण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आले.